तर काय माझा बड्डे आहे आणि तुम्ही म्हणसाल की हां मस्त छान एन्जॉय, असं काही नसतं. बघा काय राहतं ना, थोडं थोडं एक चीज असं राहतात की बड्डे वगैरे म्हणताना एक आपलं राहतं एन्जॉय वगैरे करावं, काहीतरी थोडं छोटे मोठे सरप्राईज वगैरे असं वाटतं. पण हर बड्डे चांगला जावं, हर बड्डे रोजी आपलं सगळं चांगलं मनासारखं होवं असं तर जरुरी नाही ना. कोणचं कसं बड्डे, कधी कोणचा कसा बड्डे असं शकतं आहे का नाही. त्याच्यामुळं आज काही नाही, बड्डेचं काही एवढं स्पेशल नाही. हो का, सकाळी ना मी तुम्हाला सॉरी माझ्या नवऱ्यानं मला चॉकलेट आणून दिले आणि मी <laughs> मला एवढं पसंत आहे चॉकलेट, एवढं म्हणजे कॅडबरी मला लईच म्हणजे लईच आवडते बरं का. मला दुसरं कोणचं चॉकलेट आवडत नाही, मला कॅडबरी डेअरी मिल्क लई म्हणजे लई पसंत. अर्धं खाल्ली अर्धं ठेवली. नवऱ्यासाठी हो, नवरा आपला आहे ना, आपला नवरा, नवऱ्याला सपोर्ट करायचं. हर बड्डेला नवरा गिफ्ट देवं असं जरुरी बी नसतं, आहे का नाही? आहे का नाही सांगा बघू.
पागल
हा का म्हणलेलं
पागल म्हणलो का म्हणून?
का बरं
बड्डेचं कोण फाटके कपडे घालते?
नाराज आहो मी,
कशाला नाराज आहेस?
मला बड्डेच करू वाटणार झाले.
नको कर मग, कोण कर म्हणलं तुला बड्डे?
रात्री तसलं काय बी आणू का बघा सांगलालो, केक बी का काय बी आणलं तर मी तर कट करणार. खरं सिरियसली सांगलालो, व्हिडिओ काढलेले म्हणून नाही, खरं बी म्हणलालो.
इथं आहेत कोणाकडे तुला केक आणायला, दिवा लावायला?
हां बरं.
ठेव फोन.
ऑलरेडी ना एक दोन तीन ड्रेस आपण घेतो तर एक्स्ट्रा चांगलंच राहते बरं का. आणि आज मी नाईटी घातलेली होती, असं थोडीशी व थोडं फाटलेली होती. आणि मग मिस्टर आले, म्हणले कसलं घातलीस, काय कळते का नाही, एवढं बी असं माझी इज्जत काढू नकोस, तू आहे ना एक ड्रेस तुझ्याकडं तरी घालू शकतेस की म्हणल्यावर मग मी म्हणलं चला एक ड्रेस होता माझ्याकडं ऑलरेडी आणि मग मी घातली आहे.
एक
काय करायला हो,
मी काय बी करणार नाही, का करू?
काय करायला खरं सांगा.
काय बी नाही माय,
हे मग असं पापड काय वाटत
मला भूक लागली, मी करून खाऊ लागलो.
खरं
हा
आपल्यासाठी काय तर स्पेशल बनवून आलेलं आहे.
खरं इकडं तोंड करून सांगा,
यार
तुम्हाला भूक लागली म्हणून तुम्ही हे बनवून खायला लाव का? ठीक आहे,
तुला पण देतो, रडू नको. बड्डे आहे, बड्डे झालाय ना, देवा लागल.
नको मला गरज नाही, नको नको जरतच नाही.
ऍक्च्युली काय माहित आहे, स्पेशल तुझ्यासाठीच बनवून आलो, तुला आवडते म्हणून.
हा मला हे ऐकायचं होतं, thank you.
मला
परी तू काय करायला आलीस माझ्यासाठी?
केक.
एक पिऊ काय करू शकत नाही. पिऊ नुसतं केळं खाण्यावर आपल्या आपल्या कामावर राहते तिनं. परी प्लीज परी, मला तसलं काय बी नको. येऊ का परी आहे ना, जॅम लावून बिस्किट लावून मला बड्डेचं केक खायला देणार आहे म्हणा आज. सॉरी परी, मला नाही पसंत एवढं.
का बर?
सोनू मीठ मत चुके.
सॉरी परी, मी नाही खाऊ शकत बाळा असलं केक तुझं.
प्लीज मम्मी खाऊन बघ.
एक खाते पण मी एवढेच बिस्किट वेस्ट नको कर, समजली?
हा ते सगळ्यांना बी देते मी, सगळ्यांसाठी बी आहे.
मस्त आहे, मस्त आहे.
कल टिफिन खा आलू. आपला ये
माझा नवरा मला स्वयंपाकात आज मदत करायला ते, कारण आज माझा बड्डे आहे ना, म्हणून मला न सांगता छोले भिजू घातले ते. खरंच मला गिफ्ट नको, मला हे साथ पाहिजे. ओके ना? ओके ना हो?
हा ओके ओके.
हां, मला गिफ्ट कसलं बी नको, मला एवढी पण मदत केली ना, रोज नाही कधी मी थकल्यानंतर ते बस, अजून काय नाही. Thank you.
लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
करायला वाटतं, बघूया रिॲक्शन. रागा ना.
नाही प्रेमानं बोला, काय बनवताय स्पेशल?
तुम्ही छोले भिजू घातला, तुम्ही कांदा टमाटर कट केला, मस्त असं.
ये जाड जाड कांदा तू कापली ना? मला माहित आहे तूच कापली. ते जाड जाड कांदा खरं सांग तूच कापलीस ना?
मिक्सरमध्ये घातल्यावर पेस्ट होती या.
आधी सांगायची होती ना, मग मी एवढं बारीक कापला नसतो ना.
तुम्ही बी कनी काय गलत काम केलं का नाही? चटणी पिसाचं काम माझं आहे.
मम्मी, ये माझी मम्मी आहे. छान छान मम्मी.
काय म्हणली?
मी म्हणाले हो बघा बाई असं राहते, ते किती बी काय बी राहू दे, मिरच्या राहू दे, कांदा राहू दे, त्याची चटणी बनवतेच. माणूस किती बी हुशार राहू दे, त्याची बी चटणी बाई बनवतेच. म्हणून काय बाई कशी चांगलं. माझ्या सासूचे माझ्या सासूचे जोडवे आहेत आणि चार होते आणि माझ्या जाऊबाईला दोन, मला दोन, असं ना आम्ही ह्या जोडव्याचं आम्हाला जोडवे बनवून घेणार. माझ्या जाऊबाईला बी जाऊबाईंनी बनवून घेतले आणि मी आता बनवणार आहे, कारण माझ्या सासूसारखं आम्हाला पण सौभाग्याचं असंच मरण येऊ दे माझ्या सासूसारखं आम्हाला बी.
बिस्किटावर काय होते त्याचं दोन दोन बार.
फ्रेंड्स, मी ना तुळशीची पूजा वगैरे केली होती. आज आज काढणार आहे, कारण पाच रोज ठेवतात तुळशीची पूजा वगैरे. आणि मी व्हिडिओ नाही बनवू शकला, माझा थोडा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं मी नाही बनवले. आज माझा बड्डे आहे आणि घर वगैरे पुसलेले आहे मी. छान अशी रांगोळ वगैरे काढली आहे मी बघा, सगळे घर वगैरे पुस.